नमस्कार मित्रांनो, ज्या महिलांचे पती नाही आहेत किंवा विधवा महिला आहेत अशा महिलांची kyc कशी करायची, किंवा एखादी महिला अशी आहे की जिचे वडील नाही आहेत आणि लग्नही झालेलं नाही आहे, मग अशा महिलेने कोणाचा आधार नंबर टाकायचा, घरातील इतर नातेवाईकांचा आधार नंबर टाकून kyc प्रक्रिया पूर्ण करायची का, याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. कारण बघा, kyc करण्यासाठी अठरा नोव्हेंबरपर्यंतची शेवटची मुदत आहे आणि या ठिकाणी जर तुमची kyc पूर्ण झाली नाही तर तुमचा लाभ बंद होऊ शकतो का? नेमकं या महिलांनी काय करायचं? जर तुमच्या आसपास तुमच्या नातेवाईकामध्ये किंवा तुमच्या गावामध्ये कुणी विधवा महिला असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. बघा मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची kyc करण्यासाठी बरेच लोक kyc करण्यासाठी ज्या महिलांचे पती किंवा वडील नाही आहेत त्यांचं काय करतायत की घरातले इतर नातेवाईक असेल, मग भाऊ असेल किंवा हिचे ज्या महिलेचे पती नाही आहेत मग त्याच्या वडिलाचा आधार नंबर टाकून बघतायत. परंतु ही गोष्ट योग्य आहे का? शिवाय याबाबत एक पेपरमध्ये बातमी पण आलेली आहे, तुम्ही इथं ही बातमी तुम्हाला स्क्रीनवर मी दाखवतो. बघा, या ठिकाणी या पेपरची जी बातमी आहे ही आहे कोल्हापूरची. आता या बातमीमध्ये काय म्हटलेलं आहे बघा, पती किंवा वडील नसतील तर द्या नातेवाईकाचे आधार कार्ड. परंतु असं केल्याने काय होऊ शकतं बघा, ज्यावेळेस तुम्ही नातेवाईकाचा आधार कार्ड देताय परंतु त्या नातेवाईकाला इतर एखादी दुसरं कोणी त्याच्या त्याच्या घरामध्ये जी महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे तिचा पण एखाद्या वेळेस तिच्या तिचा जो लाभ मिळतोय त्या लाभाला देखील प्रॉब्लेम येऊ शकतो किंवा अडचण येऊ शकते. तर ही एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आहे. आणि ही जी अधिकृत बातमी तुम्हाला आहे, लोकमतला आलेली होती ही बातमी, आणि या बातमीमध्ये म्हटलेलं आहे की ज्यांना पती किंवा वडील नाहीत अशा महिला त्यांना सांभाळत असलेल्या नातेवाईकाचे आधार कार्ड ई kyc साठी देऊ शकतात, अशा महिलांचे अर्ज देखील मंजूर होत आहे असं यांनी सांगितलेलं आहे. परंतु बघा, आणि हे जे सांगितलेलं आहे ते आहे सुहास वाईंगडे, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांनी ही गोष्ट या ठिकाणी सांगितलेली आहे. आणि हे आता मी तुम्हाला सांग मी तुम्हाला सुचवत नाही की असं जर केलं तर काय होऊ शकतं. मित्रांनो, ज्यावेळेस नातेवाईकाचं तुम्ही आधार कार्ड देशाल त्यावेळेस काय होऊ शकतं की इ तुमच्या कुटुंबामध्ये जे इतर नातेवाईक आहेत त्यांना जो लाभ मिळतोय, समजा एखादी महिला विधवा आहे, आता तिनं तिच्या वडिलांचा आधार नंबर टाकला आणि मग तिच्या आईला देखील लाभ मिळत असेल किंवा तिच्या एखाद्या सुनबाईला लाभ मिळत असेल तर त्या कुटुंबामध्ये इतर त्यामुळं त्या कुटुंबातील इतर जे लाभार्थी आहेत त्यांना अडचण येऊ शकते. आता शासनानं एक तर हा जो अठरा सप्टेंबरचा जो जी आर काढला होता त्यामध्ये असा कुठलाही उल्लेख केलेला नाही की विधवा महिलांनी kyc कशी करायची किंवा ज्या महिलांचे वडील नाही आहेत त्यांनी kyc कशी करायची. आता हा जो अठरा सप्टेंबरचा जी आर आहे तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, ज्यामध्ये असं कुठंही म्हटलेलं नाही आहे की विधवा महिलांनी kyc करण्यासाठी नातेवाईकाचा आधार कार्ड द्या असं म्हटलंय का? आणि ही जी पेपरला बातमी आली याच्यावर किती विश्वास ठेवायचा?
कारण बघा, जोपर्यंत शासनाचं कुठलंही परिपत्रक येत नाही, कुठलाही जी आर येत नाही, अशी कुठली नियमावली येत नाही, तोपर्यंत अशा पद्धतीनं kyc करणं अयोग्य आहे असं मी म्हणेल. कारण जोपर्यंत शासन याबाबत काही निर्देश देत नाही तोपर्यंत आपण कशी kyc करणार सांगा बरं. आणि असं केल्यामुळं जर एखाद्या महिलेचा लाभ बंद झाला तर काय करायचं, तर याबाबत अशी कुठलीही स्पष्टता या ठिकाणी दिलेली नाही आहे. त्यामुळं मी सुचवेल की जोपर्यंत अशा प्रकारचं कुठलंही नोटिफिकेशन येत नाही किंवा शासनाच्या कुठल्याही गाईडलाईन येत नाही तोपर्यंत थांबून घ्या. आता काही लोक म्हणतील की अठरा नोव्हेंबर शेवटची तारीख आहे आणि मग काय करणार, तर मित्रांनो एवढं काही घाबरण्याचं कारण नाही आहे. अजूनही तुम्ही आठ दहा दिवस वाट बघू शकता, ज्यासाठी शासनाकडून कुठलं ना कुठलं निर्देश नक्की येईल, आपण त्याची वाट बघूया. आणि जर नाही आलं तर त्याच्यावर जो काही अधिकृत किंवा योग्य मार्ग असेल तो आपण आपल्या चॅनलवर नक्की सांगू. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अशा महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.